रिफायनरीच्या विरोधात बारसू परिसरातले नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले.
मी सड्यावर जायची माझी ताकद आहे.
नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसात कोकण खूप धगधगत आहे आणि त्यामागचं कारण आहे रत्नागिरी जिल्ह्यात बारसू येथे प्रस्तावित करण्यात आलेल्या रिफायनरी विरुद्धच्या आंदोलन.
कोकणातील प्रस्तावित रिफायनरीला हद्दपार करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील बारसू सोलगाव येथे हजारो स्थानिकांचे आंदोलन सुरू झाले.
त्यावेळी मोठ्या प्रमाणात येथील रहिवासी, पर्यावरणप्रेमी, शेतकरी यांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात विरोध केला होता. 25 एप्रिल 2023 रोजी पुन्हा भडका उडाला. प्रकल्पासाठी माती परीक्षण करण्यासाठी तेथे अधिकारी देखील आले आणि तेव्हा लोकांनी तिथे तीव्र आंदोलन केले. मुळे पोलिसांनी तिथे लाठीचार्ज केले की नाही यावर आरोप आणि प्रत्यारोपही झाले. आणि तेव्हा प्रश्न निर्माण होतो की नेमका हा प्रकल्प काय आहे, नेमका हा कुठे प्रसारित होत आहे आणि लोकांचा यामागे विरोध का आहे. पहिला आपण जाणून घेऊया की कोकणातील हा रिफायनरी प्रकल्प कुठे नेमका होत आहे. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सडे म्हणजे डोंगर माथ्यावरची जांभा खडकाची विस्तृत पठार आहे. यातल्यात बारसूच्या सड्यावर रिफायनरी म्हणजे तेल शुद्धीकरणचे प्रकल्प उभारण्याचा प्रस्ताव आहे. हे बारसू गाव रत्नागिरीतल्या राजापूरपासून रस्त्याने साधारण 13 किलोमीटर अंतरावर आहे. हा परिसर समुद्रकिनाऱ्यापासून साधारण 10 ते 15 किलोमीटर आतमध्ये आहे. नेमका हा प्रकल्प काय आहे? खरं तर 2015 सालीच कोकणातल्या या रिफायनरी म्हणजे तेल शुद्धीकरणाच्या प्रकल्पाचा प्रस्ताव पहिल्यांदा मांडण्यात आला होता. एवढंच नाही तर इंधनासोबत अजून पेट्रोकेमिकल्सची निर्मिती या प्रकल्पाद्वारे निर्माण करण्यात येणार होती. पुढे West Coast Refinery and Petrochemicals Project असं त्याचं नामकरण झालं आणि ही जगातील सर्वात मोठी रिफायनरी असेल अशी घोषणा करण्यात आली.
आशिया खंडातील सर्वात मोठा रिफायनरी प्रकल्प आहे.
हा प्रकल्प म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीतील 3 तेल कंपन्या आणि 2 परदेशी कंपन्यांमधलं एक 50-50 जॉईंट व्हेंचर आहे. सुरुवातीला मांडलेल्या प्रस्तावानुसार या रिफायनरीत भारत पेट्रोलियम, इंडियन ऑइल आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या 3 सरकारी कंपन्यांची मिळून 50% भागीदारी आहे. तर सौदी अरेबियाची राष्ट्रीय कंपनी सौदी अरामको आणि संयुक्त अरब अमिरातीची Abu Dhabi National Oil Company या 50% भागीदार आहे. सांगण्यात असं आलेलं की दरवर्षी 6 कोटी मेट्रिक टन तेलाची उत्पादनाची क्षमता असलेल्या या प्रकल्पासाठी 3 लाख कोटी रुपये खर्च येणार होता असा प्रकल्पाचाही प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. या प्रकल्पासाठी आधी रत्नागिरीतील नाणारमध्ये 14 एकर जागा अधिग्रहित केली जाणार होती, पण विरोधानंतर हा प्रकल्प साधारण 15 किलोमीटर उत्तरेला बारसू इथे हलवण्यात आला. तसंच प्रकल्पाची क्षमता कमी करून तो 6200 एकर एवढ्या जमिनीवर उभारण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की नाणारमधून बारसूला हा प्रकल्प का हलवण्यात आला, तर आता आपण हे जाणून घेऊया. नाणारमध्ये जेव्हा रिफायनरीसाठी जमीन संपादित करण्यात आली तेव्हा तेथील रहिवाशांनी खूप एकत्र येऊन त्याचं आंदोलन करून विरोध केला होता. ज्या 17 गावांमध्ये जमीन संपादित केली जाणार होती त्यातील 14 गावाच्या लोकांनी मिळून ह्या प्रकल्पासाठी विरोध केला. जसा स्थानिकांचा विरोध वाढला तसाच या वादामध्ये राजकीय पक्षांनी देखील उडी मारली. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी फडणवीस सरकारसाठी हा प्रकल्प एक डोकेदुखी ठरू लागला.
नाणारचा प्रकल्प कोकणाचा विनाश करशील अशी भूमिका खुद्द तत्कालीन युतीतले साथीदार uddhav Thackeray घेतली होती. म्हणूनच मग मार्च 2019मध्ये फडणवीस सरकारने हा प्रकल्प नाणारमधून हलवण्याची घोषणा केली. पण विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सत्तेत आली तेव्हा uddhav Thackeray सरकारने पुन्हा या प्रकल्पाला पुनर्जीवित करण्यासाठी हालचाली सुरू केल्या.
पैसा ही पैसा होगा.
आता नाणार पाठोपाठ बारूसमध्ये देखील ना या प्रकल्पासाठी प्रचंड प्रमाणामध्ये विरोध व्हायला लागला. एवढंच नाही तर या आंदोलनामध्ये खूप प्रचंड प्रमाणात स्त्रिया देखील उतरू लागल्या. या प्रकल्पासाठी हळूहळू अन्य जागांचा शोध सुरू होता. रायगड जिल्ह्यातील रोहा आणि तळा तसंच रत्नागिरीतील जयगडचाही त्यासाठी विचार होत असल्याची चर्चा होती. अखेर नाणारपासून 15 किलोमीटर उत्तरेला बारसू येथे हा प्रकल्प हलवण्यात आला. आता आपण एवढा वेळ लोकांचा विरोध होता हे जाणून आलोच, तर आपण आता हे जाणून घेऊयात की लोकांचा यामागे विरोध का होता. बारसूमधल्या मातीचे सर्वेक्षण चालू झालं आणि तेव्हा स्थानिकांनी पुन्हा आंदोलन चालू केले. केवळ ज्या लोकांची या प्रकल्पासाठी जमीन जात आहे तेच लोक नाही, तर आजूबाजूच्या गावचे लोक सुद्धा या प्रकल्पाच्या आंदोलनासाठी एकदम ठामपणे उभे राहिले. इथल्या ग्रुप ग्रामपंचायतीने एप्रिल 2022 मध्ये जनचाचणीची सुरुवात केली. तेव्हा गावामध्ये रिफायनरी प्रकल्प होऊ नये ह्याचा ठराव लोकांनी बहुमताने मांडला. इथे रिफायनरी प्रकल्प आला तर निसर्गाचे हाल होतील, मच्छीमाराचे हाल होतील, शेतकऱ्यांचे हाल होतील आणि पिण्याच्या पाण्याचे हाल होतील. या सर्व कारणांची भीती लोकांना वाटू लागली. विशेषतः कोकणातल्या बागायतदारांना ह्याची पण जाणीव झाली होती की त्यांना आपले आंबा, नारळ, फणस, काजू, सुपारी यांच्या बागांना या प्रकल्पामुळे झळ पोचेल. या प्रकल्पामुळे कातळ शिल्पांना हानी पोचेल आणि ऐतिहासिक ठेवांचे नुकसान होईल ह्याची पण जाणीव गावकऱ्यांना झालेली होती. हा मुद्दा झाला गावकऱ्यांच्या आंदोलनाचा, पण आता समर्थकांचं यामागे काय म्हणणं होतं ते जाणून घेऊयात. मुळात भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा तेलाचा ग्राहक आहे आणि देशातील वाढती ऊर्जेची गरज पाहता येथील समर्थकांनी या प्रकल्पाला सपोर्ट केलेला होता. तसेच समर्थकांचे हे पण म्हणणे होते की ह्या प्रकल्पामुळे कोकणातील बेरोजगारी फार प्रमाणे कमी होईल. बारसूच्या रिफायनरी प्रकल्पातून 1 लाख रोजगार निर्मिती होईल अशी माहिती महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी 22 नोव्हेंबरला मुंबईत पत्रकार परिषदेत सांगितली होती. या प्रकल्पामुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत अजून सुधारणा होईल असे महाराष्ट्र सरकारकडून सांगण्यात आलेले होते.
ही महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, महाराष्ट्राच्या विकासासाठी असेल आणि महाराष्ट्रातल्या जनतेची विकासात्मक स्वप्न पूर्ण करण्यासाठी असेल.
एवढंच नाही तर devendra fadanvis यांनी हे पण म्हटलेलं होतं की या प्रकल्पाने ग्रीन रिफायनरी आहे त्याच्यामुळे पर्यावरणाला काही धोका होणार नाही असं सुद्धा म्हटलेले होते.
सर, सबसे बड़ा फायदा यह है कि एक बड़ी ग्रीन इस प्रकार का ये कॉन्सेप्ट यहाँ पर लाया हुआ है, जिसमें एक बड़ा ग्रीन कवर तैयार हो रहा है.
आता devendra fadanvisच्या या स्टेटमेंटमुळे ही ग्रीन रिफायनरी आहे की ग्रीन वॉशिंग हा प्रश्न लोकांच्या मनात पडायला लागला. म्हणजे कोकणसारख्या जैवविविधतेच्या दृष्टीने संवेदनशील परिसरात रिफायनरीच्या दुष्परिणामावर सरकार पांघरून घालत आहे असं त्यांचे म्हणणे होते. पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या पश्चिम घाट संवर्धन समितीने रत्नागिरीच्या या परिसराचा अभ्यास केला होता. इथे रासायनिक प्रकल्प का येऊ नयेत याविषयी बोलताना त्यांनी लोटे रासायनिक उद्योग केंद्राचे उदाहरण दिले होते.
माधव गाडगीळ म्हणाले होते, वशिष्ठ नदीच्या प्रदूषणामुळे लवटेच्या MIDC जितक्या नोकऱ्या निर्माण झाल्या त्यापेक्षा दुप्पट प्रमाणात मासेमारी करणाऱ्या आणि इतर लोकांमध्ये बेकारी वाढली. तर आता नक्की इथे प्रश्न निर्माण होतो की राजकीय पक्षांचा इथे नेमका काय मुद्दा आहे? सर्वप्रथम रिफायनरीचा प्रकल्प हा कोकणात यावा याच्यासाठी पुढाकार घेतला होता तो म्हणजे devendra fadanvis यांनी.
की सबसे बड़ी रिफाइनरी जो तीनों पेट्रोलियम कंपनियां एकत्रित आकर कर रही है, वो महाराष्ट्र में करने का फैसला किया. ये वेस्टर्न कोस्ट की रिफाइनरी होगी.
मुळात बघायला गेलं तर हा प्रकल्प केंद्र सरकारचा आहे आणि आता सध्या सत्ता आहे ती बीजेपीची. एवढंच नाही तर त्यावेळी बहुतांशी बीजेपीच्या नेत्यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. कोकणातील हा भाग शिवसेनेच्या बालेकिल्ला म्हणून देखील ओळखला जातो. सुरुवातीला uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी देखील नाणारमध्ये जेव्हा प्रकल्प घडवण्यात येणार होता तेव्हा या प्रकल्पासाठी विरोध केलेला होता. पुढे गंमत बघा काय आहे की uddhav Thackeray यांनी नाणारमध्ये हा प्रकल्प होणार होता तेव्हा विरोध केला होता, पण हेच uddhav Thackeray होते ज्यांनी बारसूमध्ये हा प्रकल्प घडवण्याचा पर्याय सुचवलेला होता. तर eknath shindeच्या बंडानंतर त्यांच्या गटातील शिवसेनेचे उद्योगमंत्री उदय सामंत प्रकल्पाचे समर्थन करताना दिसत आहेत. अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या विकासाला विरोध नाही, परंतु या प्रकल्पामुळे पर्यावरणाची हानी होणार नाही याची खात्री घ्यावी अशी भूमिका बजावलेली होती. वंचित बहुजन समाजाचे प्रकाश आंबेडकर आणि स्वाभिमान शेतकरी राजू शेट्टी यांनी देखील या प्रकल्पासाठी थेट विरोध केला होता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्च 2021 मध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील या प्रकल्पासाठी पाठिंबा दिलेला होता.
नाणारचा रत्नागिरी राजापूर रिफायनरी सारखा प्रकल्प हातातून गमावू नये अशी विनंती राज ठाकरे यांनी पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना केली आहे.
तरी मित्रांनो, ही आहे कोकणातल्या होणाऱ्या रिफायनरी प्रकल्पाची कॉन्ट्रोवर्सी जी तुमच्यासमोर मी सादर केलेली आहे. आता याच्यामध्ये नक्की तुम्हाला काय वाटतंय की हा प्रकल्प कोकणामध्ये व्हावा आणि 1 लाख लोकांना रोजगार मिळावा हे योग्य आहे की जे इकडचे गावकरी या प्रकल्पासाठी विरोध करत आहेत त्यांना असं वाटत आहे की याच्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचेल, मासेमारीला प्रॉब्लेम होईल, पाणी दूषित होईल, हे योग्य तुम्हाला वाटतंय? तर तुमचं याच्यामध्ये नक्की काय मत आहे हे मला नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आजसाठी बस एवढंच. मी भेटतो तुम्हाला लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.